राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीत पक्षाच्या शिबिरात प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचे वक्तव्य केले. यामुळे सर्वत्र मोठी खळबळ उडाली आहे. या वक्तव्याचा माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांच्यासह भाजपा वसंत स्मृती कार्यालयाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला असून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी शहर पोलिसांना दिलेल्या एका निवेदनातून केली आहे. तसेच कोपरगाव शहरातील भावेश नामक एका तरुणाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत सोशल मीडियावर अपमानास्पद मजकूर प्रकाशित केल्याचा निषेधही यावेळी त्यांनी व्यक्त केला. सदर तरुणावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी शहर पोलिसांकडे एका निवेदनातून केली आहे. सदरचे दोन्ही निवेदन शहर पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे यांनी स्वीकारले आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विनायक गायकवाड, नंदकिशोर जोशी, प्रभाकर वाणी, गणेश वाणी, संजय कांबळे, प्रमोद पाटील, किरण थोरात, योगेश वाणी आदी जण उपस्थित होते.
आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालयाचे आम्ही सर्व कार्यकर्ते दोन निवेदन द्यायला आलेलो आहोत. पहिला विषय म्हणजे राष्ट्रवादी पवार गटाचा नादान आणि मुस्लिम धार्जिना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्री प्रभू श्रीरामाबद्दल अतिशय अवमानकारक भाषा वापरून, एकेरी भाषा वापरून त्यांचा अवमान केलेला आहे. तर अशा या जितेंद्र आव्हाडवर त्वरित शासनाने लवकरात लवकर कडक कडक कारवाई करावी अशी मागणी या निवेदनामध्ये आम्ही केलेली आहे. आणि दुसरा विषय म्हणजे 4-5 दिवसापूर्वी कोपरगाव शहरामधील राष्ट्रवादी पवार गटाचा एक भंपक कार्यकर्ता, ज्याचं नाव घेण्याची पात्रता नाही, अशा एका कार्यकर्त्याने, की जो कार्यकर्ता नेहमी नेत्यांच्या मागे कुत्र्यासारखा फिरत असतो, त्याने आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान श्रीमान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल अतिशय एकेरीवर आणि अवमानकारक भाषा वापरून देशाच्या पंतप्रधानाचा अवमान केलेला आहे. त्याच्यावरही त्वरित गुन्हा दाखल करावा अशी मागणी या निवेदनाद्वारे आम्ही केलेली आहे. या दोनही निवेदनाची गंभीर दखल पोलीस अधिकारी घेतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. धन्यवाद.